मिरज विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी उद्योगपती सी आर सांगलीकर मैदानात उतरले असून जनसामान्यांचा पारदर्शी चेहरा म्हणून सांगलीकरांना मतदारसंघातून मोठी पसंती मिळत आहे. मिरज मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी केवळ ताकदीनं लढणारा एकमेव उमेदवार म्हणून सी आर सांगलीकरच आहेत याची खात्री मतदारांना झाली आहे. मतदार जनशक्तीच्या जोरावर आपण विजय मिळवूया आत्मविश्वासाने सांगलीकर निवडणूक लढवण्यासाठी पुढे आले आहेत. मतदारसंघातून मिळणारा प्रतिसाद पाहता कुठल्याही परिस्थितीत आपण निवडणूक लढवायची आणि जिंकायचीच असा ठाम निर्धार सांगलीकरांनी केलाय. महाविकास आघाडीने मला संधी द्यावी अशी मागणी करत दोन हजार चोवीसची निवडणूक आपण जिंकून इतिहास घडवू असा दावा सांगलीकर यांनी पत्रकार परिषदेत केलाय. उद्योगपती सी आर सांगलीकर म्हणाले, दोन हजार चौदाला मी मिरज विधानसभा निवडणूक लढवली, तेव्हापासून आज अखेर मतदारसंघात सक्रिय आहे. मतदारसंघात जनसंपर्क कायम आहे. आपणाला कुठलाही राजकीय वारसा नाही, तरीही माझ्या मतदारसंघात महिलांसाठी रोजगार निर्मिती करत मोठी पायाभरणी केली आहे. शैक्षणिक क्षेत्राचे ज्ञानदान विकसित करण्याचं काम आपण मतदारसंघात करत आहोत. रोजगार निर्मितीचा साधन तयार करून आर्थिक सुबत्ता, सधनता निर्माण करण्याचा प्रयत्न यशस्वी करत आहे. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी संकल्प, उपक्रम आराखडा तयार करून मार्गक्रमण करत आहे. दोन हजार चोवीसची निवडणूक आपल्यासाठी आरपारची लढाई असेल. निश्चितच मोठ्या मताधिक्यांनी विजय मिळवू, इतिहास घडवू असा दावा सी आर सांगलीकरांनी केला.
मी गेल्या दोन हजार चौदाला इलेक्शन लढलो, पण ठीक आहे, त्यावेळेला काहीतरी थोडी गडबडीत म्हणा, काही अपयश आलं म्हणायचं किंवा कमी पडलो म्हणूया आपण. मग त्यानंतर तुम्ही आपल्याला असं वाटलं की बाबा परत दोन हजार एकोणीसचं इलेक्शन लढलं पाहिजे. आणि एकोणीसला असं झालं की बरं परत काँग्रेसच्या हातात चिन्ह मिळणार नाही असं कळल्यानंतर काही वरिष्ठांचे आदेश पाळावे लागतात. मग ते म्हटलं की इथून तुम्ही तिकडे शिफ्ट व्हा. मी एकच म्हणत होतो, कुठेही गेलो तरी मला हाताचे चिन्ह मिळत असेल तर मी इलेक्शन लढणार, अदरवाईज नाही. म्हणून दोन हजार एकोणीसचं मिरजेचं इलेक्शन का लढलो नाही. मग आत्ताच का लढलं आहे की पंचवीस हजार लीड झालं, लढाय तयार झालं का? अजिबात नाही. आम्ही गेल्या आठ ऑक्टोबर रोजी आठ ऑक्टोबरला परत इलेक्शन लढवायचं असं ठरवून आम्ही कामालाच लागलेलो आहोत. फक्त तुमच्यापर्यंत, पत्रकार बांधवांपर्यंत आम्ही येऊ शकलो नाही. येण्याच्या थोडंसं टाळत होतो, एवढ्यासाठी पहिल्यांदा ग्रासरूट काय बघायचं होतं आपल्याला, फील्डवर फिरायचं, खरंच काय आहे का वातावरण आहे काय बघायचं, खरं बघायचं. त्या पद्धतीने आम्ही मागोसा घेऊन की ठीक आहे बाबा, लढाई लढलं पाहिजे, जिंकणं आणि हारणं कोणाच्या हातात नाही. मग त्या अनुषंगाने काँग्रेसच्या लोकांची भेटीगाठी घेऊन त्यांना विचारलं की बाबा आम्हाला इलेक्शन लढवायचं आहे, काय तुमचं म्हणणं आहे मला आम्हाला सांगा.
तर एकूण एकंदरीत पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आल्या कारणाने मी आज फिरत आहे, तळागाळात जातो, लोकांची भेटणी भेटीगाठी घेतो, चालू आहे. एकंदरीत सांगायचं एवढंच आहे की मला इलेक्शन्स या वेळेला दोन हजार चोवीसला लढायचं आहे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे की बाबा पत्रकारांना एकदा सांगून डिक्लेअर करायला पाहिजे की बाबा मी इच्छुक तर आहेच, इच्छुक दोन हजार चौदापासून आहे, पण इलेक्शन लढवायचं का नाही लढवायचं आहे, तर यावेळेला दोन हजार चोवीसचं इलेक्शन मी लढवणार आहे. तेही काँग्रेस पक्षाकडनं लढवणार आहे. काँग्रेस पक्षाने आता जे चिन्ह जर देत असेल तर लढवणार आहे. आणि इव्हन म्हणत असेल की महाविकास आघाडी म्हणून आणखीन कोणाला जर मिळत असेल तर आम्ही का बंडखोरी वगैरे करण्याच्या भानगडीत पडणार नाही, कारण जे महाविकास आघाडी आहे त्यांच्याबरोबरीने आम्हाला जावं लागणार आहे. मी फक्त काँग्रेसचाच इच्छुक आहे. आणखीन एक क्लिअर करतो की महाविकास आघाडीवाल्यांनी जर मला विचारलं की बाबा तुम्ही आमच्याकडनं लढणार आहे का, त्या त्यावेळेचा आमच्या वरिष्ठांना विचारून आमच्या वरिष्ठांनी जर आम्हाला काहीतरी आदेश दिला की बाबा ठीक आहे तुम्ही लढू शकता, त्यावेळेला विचार करण्यात येईल. अदरवाईज मी काँग्रेस पक्षाचा आहे, काँग्रेसबरोबर राहण्यामध्येच माझा इंटरेस्ट आहे.